नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो इर्टिगा ZXiमध्ये 2019चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 33,000 किलोमीटर. गाडीचं पासिंग आहे MH 09मध्ये. नंबर असणार आहे 1832 नंबर आहे. पेट्रोल RPDमध्ये गाडी आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 9,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 70589988741 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो डिस्प्लेवरती नंबर दिला असतो त्याच्यावरती तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट VDIमध्ये आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. 2009चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,37,000 किलोमीटर. फ्युएल याचा डिझेल असणार आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 8983880280 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, बरेच आपले सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात गाडींच्याबद्दल, जे गाडी आपण व्हिडिओ अपलोड केला असतो त्याच्याबद्दल. तर इथं न कमेंट करता डायरेक्ट नंबर खाली दिलेला असतो त्यांच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नक्कीच नंबर खाली दिलेला असतो त्यांच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. स्विफ्ट VDI आहे, 2010चं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. रनिंग झालेला आहे 90,000 किलोमीटर. फ्युएल याचा डिझेल व्हेरियंटवरती आहे. चारही टायरचं गाडीला 75% मध्ये आहे. गाडी मेकॅनिकलला ओके आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 2,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 702095599 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे i10 गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 BX 2006 number आहे. मॉडेल 2011चं आहे. गाडी पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,85,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. माऊली मोटर्स शिरोली तुम्हाला कोल्हापूर येथील आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9421206082 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. बोलेरो प्लसमध्ये गाडी आहे. गाडीला AC आहे. गाडीचा नंबर आहे MH 25 R 3638 number आहे. मॉडेल 2013चा आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. पायनरची म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. टोटली ओरिजिनलमध्ये कार आहे, तुम्ही बघू शकताय. क्लीन अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,10,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती पट्टा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे.
मित्रांनो, गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज डेली सकाळी तुम्हाला 8 वाजता अपडेट भेटून जातील आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. इनोव्हा क्रिस्टा गाडी आहे 2.4 व्हीमध्ये, मॉडेल 2019 आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा ओके आहे. रनिंग झालेलं आहे 1,70,000 किलोमीटर झालेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 19 लाख रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518546668 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. स्विफ्ट VDIमध्ये आहे, मॉडेल 2010 आहे, 5 ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,95,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518546668 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, ती गाडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करेन. नेक्स्ट आपल्याकडं तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तुम्ही नक्की जॉईन होऊ शकताय. स्विफ्ट डिझायर गाडी आहे LDIमध्ये, मॉडेल 2010 आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केली आहे 2,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518546668 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये टाटा सुमो, बलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट असे व्हिडिओ आहेत. ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांना गाईडलाईनसाठी तुम्हाला भेटून जातील, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा भेटून जातील. तुम्ही नक्कीच तिथे व्हिजिट करू शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.